तर नमस्कार भाऊ की स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्या छोट्यामध्ये. तर मित्रांनो, आता कालच्या रात्री भरपूर पाऊस पडला आहे आणि मी रोजच्यासारखंच म्हशी घेऊन आज आलो होतो इकडे बांधाला. तर पाठीमागं बघा तुम्हाला दिसतंय बांधाला भरपूर गवत आहे आणि ह्या बांधामध्ये ससा गेला आहे, पाठीमागं ऊस पण आहे आणि इथं ससा गेला आहे. तर मी असा काय अंदाज सांगत नाही तुम्हाला, तर ससा इथं कसा गेला हे कसं ओळखायचं असेल तर मित्रांनो हे बघा तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, ह्या ज्या पाऊल खूण आहे त्या, हे जे दिसते त्या, तर ह्या पुढचे त्याचे दोन पाय इकडचे इकडचे आणि पाठीमागचे दोन पाय. तर ह्याचा अंदाज असा की ससा ह्या दिशेने इकडे गेलेला आहे मित्रांनो. तर असू बी शकतं, कारण इकडे भरपूर गवत मोठा आहे आणि इकडे ससा गेला पण असेल. तर सशाच्या पाऊल खुणा ह्या अशा ओळखायच्या मित्रांनो. आता बघा तुम्हाला दाखवतो, पुढे पण असतील भरपूर. एक मिनिट आपण बघू, थोडंसं चेक करू. तर हे बघा मित्रांनो, इथं दिसते, हे बघा इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. तर मित्रांनो हे कसे हे ताजे माग झाले, ह्याला ताजे माग म्हणायचं. आता इथं म्हणजे तुला कसं ओळखा येतं आहे, तर मी जेव्हा लहान होतो म्हणजे 7वी 8वीला होतो त्या टायमाला आमचे मामा असा असे शिकार करायचं आणि मला ते शिकारीला घेऊन जायचं. तर शिकारीला घेऊन जायच्या टायमाला मला ते सांगायचे की बाबा असे म्हणजे जेव्हा उमटत आहे जमिनीवरती तेव्हा म्हणा ससा ह्या दिशेने गेला, पुढचे दोन पाय सेम असताना पाठीमागचे पाय मागं पुढे असतात, ह्याच्यावरून अंदाज लावायचा ससा की ससा इकडे गेला आहे. तर मी मित्रांनो असं ओळखायला शिकलो आहे. चला तर आबाळ पण लय भरपूर आले आणि गरजाय पण लागले आणि मला म्हशी आता घेऊन जायच्या त्या. चला मित्रांनो, मी आता म्हशी घेऊन जातो. तर भेटतो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तवर म्हशी लोकांच्या लागल्या रानात घुसायला <laughs> व्हिडिओच्या नादामध्ये. चला हायक चल फट हल हट हल. तर चला मित्रांनो, आबाळले आले भरपूर ऐक हो. तर असं रानात राहिलं की असं फायदा होतात बघा, वळखायला भेटतं कुठल्या म्हणजे पाऊल खुणा कुठल्या जनावराच्या आहेत त्या, त्या सशाच्या त्या कुत्र्याच्या आहेत त्या. आता इकडं पाठीमागे जे दिसतंय ते ऊस आहे, पलीकडे ती वाडा आहे, म्हणजे भरपूर अशी घनदाट झाडे इकडं. आणि कावा बाबा इकडं जंगली डुकरं पण जास्त फिरते ती आणि लगेच ओळखत आहे हरणं बिरणं काय असेल त्याच्या पाऊलखुणा लगेच ओळखू येते त्या. तर छोटासा व्हिडिओ हात होता की तुम्हाला दाखवावं म्हणले कसं असतात सशाच्या पाऊलखुणा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. चला भावांनो, आता जातो, म्हशी लांब पुढे गेले त्या. ह्या बघा चपले घेऊन आलो होतो, आज तिसरी वेळेस आहे चप्पल तुटायची मित्रांनो, तिसरी वेळेस आता चप्पल तुटायची. ही जर चप्पल शिवाय नेली असती चांभारमामाकडे तर चांभारमामा म्हणलं असतं तुझ्यासारखा चेंगट माणूस मी दुनियात बघितलं नाही, म्हणून दिल्या मागच फेकून मित्रांनो. आता अनमनी चाललोय बघा. आता म्हशी कसल्या अडचणीत घुसते ते बा सांगायचं तुम्हाला काय. आणि ह्याच्यात म्हणलं तर त्यांच्या मागं जायचं तर आता काय पायाला चप्पल नाही. हे बघा ताई म्हशी कशात घुसले त्या.
असं आहे. हट चल चल. लय अडचणीत घुस नका बायानो, चप्पल तुटली माझी आधीच तर. चला ऐको मित्रांनो, आता हे दुसरा जोडा आता चिखलान तुटायचा. चला तर आता बाय. चल. निघालाय बघा महिना घराकडे. आबाळ पण खतरनाक आलंय नुसते एकदम. तर चला, लय ना एक लाईक फक्त मागतो, एक लाईक करत जा व्हिडिओला आपल्या. तर मित्रांनो बा, गडबड गडबडीनं म्हशी तिथनं हाकत आणल्या आणि आनंद दावणीला बांधतोय ना बांधतोय तोपर्यंत एकदम मोठा पाऊस चालू झाला मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो पाऊस कसा चालू झाला. हे बघा, असं पाऊस चालू झाला सध्या तरी. आणि आबाळ तर भरपूर आले बघा, काळं भंगार नुसतं. आणि ह्या बघ गुलाबावर पडणार पाणी तर कसलं भारी दिसायला लागले. आणि ह्या गुलाबावरती हा गणेश वेल आलाय बघा, छान वाटायला लागले एकदम. चला तर मित्रांनो, आता आपला ब्लॉगचा शेवट इथंच करू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.